मुंबई दादरचा वादग्रस्त कबूतरखाना अखेर पूर्णपणे बंद करण्यात आलाय. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर महापालिकेने कारवाई केली असून या परिसरातील कबुतरांची संख्या लक्षणीयरित्या कमी झाल्याचं स्थानिकांनी सांगितलंय. गेल्या महिन्यात उच्च न्यायालयाने कबुतरांना दाणे टाकण्यावर बंदी घातली होती. सर्वोच्च न्यायालयाने देखील हा आदेश कायम ठेवला. त्यामुळे पक्षी मित्र संस्थांना माघार घ्यावी लागली. कबूतरखान्यांमुळे पर्यावरण आणि मानवी आरोग्यावर गंभीर परिणाम होत असल्याचं निदर्शनास आल्यानंतरच न्यायालयाने हा निर्णय घेतला. न्यायालयाच्या आदेशानंतर पालिकेने बंदीची अंमलबजावणी सुरू केली असून परिसरात पोलीस आणि पालिका अधिकारी तैनात करण्यात आले आहेत. कबूतरखान्याजवळ असलेले दाणे विक्रेतेही आता निघून गेले आहेत. जैन समाजाच्या आंदोलनानंतर कबूतरखान्याचे आच्छादन काढण्यात आले असून तेथे पोलिसांची व्हॅन कायमस्वरूपी उभी करण्यात आली आहे. या दरम्यान अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघाने वैद्यकीय आणि कायदेशीर बाबींचा अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन केली असून लवकरच सर्वकष अहवाल सादर केला जाईल. जैन समाजाचे सदस्य अशोक चांदमल यांनी सांगितलंय की कबुतरांची संख्या कमी झाली असली तरी त्यांची काळजी घेण्यासाठी पर्याय शोधले जावेत. कबुतरांना मर्यादित प्रमाणात दाणे टाकण्याची परवानगी द्यावी यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. या दरम्यान आरोग्य तज्ज्ञांचं म्हणणं आहे की कबुतरांच्या विष्ठेमुळे श्वसन विकार, फुफ्फुसांचा संसर्ग, दमा आणि अस्थमाच्या रुग्णांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होतो. हाच मुद्दा न्यायालयात ठळकपणे मांडण्यात आला होता. दादर कबूतरखाना बंद झाल्यानंतर परिसरातील परिस्थितीत मोठा बदल झाल्याची प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांनी दिली आहे. The police news bureau, Dadar.